नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, राजकारण हे निर्दय निष्ठुर असतं, भावना शून्य असतं, ही गोष्ट अजिबात विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच राजकारण जर समजून घ्यायचं असेल तर जी घटना आपल्या समोर घडत असते किंवा घडताना दाखवली जात असते त्याच्या आसपासचे अनेक धागेदोरे शोधावे लागतात आणि त्यामुळे त्या आधारावर समोर घडणाऱ्या घटनेचा अर्थ समजून घ्यावा लागतो. हे मी आज एवढ्यासाठी सांगतोय की ज्या प्रकारे विधानसभेच्या अधिवेशनाच्या मुहूर्तावर किंवा अधिवेशन सुरू झालं असताना अचानक धनंजय मुंडे या मंत्र्याचा राजीनामा त्यांनी दिला, मुख्यमंत्र्यांनी तो राज्यपालांकडे पाठवला आणि त्यानंतर जे काहूर माजलेलं आहे ते बघितल्यानंतर झालं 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 धनंजय मुंडे हा विषय संपला, धनंजय मुंडेंना आम्ही टार्गेट केलं होतं आणि त्यांची शिकार आम्ही करण्यात यशस्वी झालो. या आनंदामध्ये विरोधी पक्ष अक्षरशः वाहवत गेलेले आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की धनंजय मुंडे यांचा तो राजीनामा खरोखरच एक राजकारणातली खेळी मला वाटते. विरोधी पक्ष आनंदित होणं स्वाभाविक आहे, कारण त्यांनी जवळजवळ गेले अडीच तीन महिने हा विषय प्रामुख्याने विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर अखंड लावून धरलेला आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा हाच जणू काही या सगळ्या विषयातला एक अंतिम ध्येय असल्यासारखं सगळे वागत होते सगळे वागत होते आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा आल्यानंतर आपला प्रचंड विजय झालाय. किंबहुना विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा जो दारुण पराभव झाला होता तो भरून निघाला. अशा थाटामध्ये ज्या प्रकारे विरोधी पक्ष नाचायला आणि बागडायला लागले होते तेव्हा मला असं वाटतं की हा विषय जाणीवपूर्वक इतका ताणून धरण्यात आला होता. मला आठवतं ज्या वेळेला काही वर्षापूर्वी म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना धनंजय मुंडे यांच्यावर करुणा शर्मा नावाच्या एका महिलेने आरोप केला होता, गंभीर आरोप केला होता आणि त्याची सुरुवात या करुणा शर्माच्या एका बहिणीने बलात्काराची एक तक्रार मुंबईच्या एका पोलीस ठाण्यामध्ये नोंदवली आणि तिथून हलकल्लोळ सुरू झाला होता. मला आठवतं तेव्हा शिवसेना फुटलेली नव्हती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला नव्हता, धनंजय मुंडे हे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली असलेल्या अखंड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि मंत्री होते. हा जो गंभीर आरोप होता त्या गंभीर आरोपाची पोलीस चौकशीही सुरू झाली होती आणि अशा वेळेला आपल्या ह्या मंत्र्याची पाठराखण करण्यापेक्षा शरद पवार यांनी त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे, प्रकरण गंभीर आहे अशी मल्लीनाथी केलेली किंवा प्रतिक्रिया दिलेली मला आठवते. पण गंमत अशी होती की हा विषय वाढण्यापूर्वीच आपल्या सोशल मीडियातल्या एका पोस्टमुळे त्या सगळ्या गदारोळातली हवा धनंजय मुंडे यांनी काढून घेतली होती आणि तो विषय बघता बघता विरघळून गेला होता. तेवढंच नाही, त्याच करुणा मुंडे जेव्हा धनंजय मुंडे यांच्या विरोधात काहीतरी करण्यासाठी त्या बीड जिल्ह्यामध्ये का अंबाजोगाई कुठे पोहोचल्या होत्या तेव्हा त्यांच्या गाडीमध्ये एक पिस्तूल ठेवून अनधिकृत हत्यार बाळगल्याच्या आरोपाखाली त्यांना अटक करण्यात आली होती. इतकं दुसरं टोक गाठलं गेलं होतं. म्हणजे ज्या धनंजय मुंडे यांच्यावर बलात्काराचा आरोप झाला होता तो बलात्काराचा आरोप करणाऱ्या महिलेच्या बहिणीला बेकायदा पिस्तूल बाळगल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली. आणि त्यावेळेला मला आठवतं की त्यांची गाडी येत असताना एका पोलीस शिपायाने, कॉन्स्टेबलने चलाखी करून ते पिस्तूल टाक त्या गाडीत टाकल्याचा आणि नंतर गाडीची झडती घेतल्याचा चित्रण सुद्धा चॅनेलवर झळकलेलं होतं. पण तेव्हा जितका गदारोळ झाला नाही तितका आज धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित असलेल्या वाल्मिक कराड यांच्या निमित्ताने गदारोळ झाला आणि बस धनंजय मुंडे यांचा राजीनामा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा, धनंजय मुंडे यांना आरोपी करा वगैरे वगैरे. त्या मस्साजोग प्रकरणामध्ये मला कोणाचीही बाजू घ्यायची नाही, पण हा सगळा जनमानसाच्या किंवा लोकभावनेशी चाललेला एक खेळ आहे का अशीही मला शंका येते. आणि म्हणून या सगळ्याचं आगेमागे चाललेलं जे राजकारण आहे त्याची कुठेतरी सांगड घालून हे राजकारण उलगडावं असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणूनच कदाचित हा माझ्या ह्या सगळ्या विश्लेषणातला हा एक पहिला व्हिडिओ असेल, हा एक पहिला व्हिडिओ असेल. एक मी व्हिडिओ केलेला आहे की नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असं त्यांच्या पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सांगतात. पण त्या संबंधात आपली जी पोस्ट सोशल मीडियामध्ये धनंजय मुंडे यांनी सांगितले त्यात ते म्हणतात की मी वैद्यकीय कारणास्तव आणि मला विश्रांतीची आणि उपचाराची गरज असल्यामुळे मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मुक्त होतोय वगैरे वगैरे. म्हणजे जी धनंजय मुंडे यांना वैद्यकीय कारणासाठी राजीनामा वाटतो तोच वैद्यकीय विषय हा अजितदादांपर्यंत पोहोचताना नैतिकतेचा होतो. हा बदल कसा होतो आणि त्याच्यावर कुठेही चर्चा का होत नाही याचं मला नवल वाटतं. दुसरीकडे त्या अंजली दमानिया ओक्साबोक्शी रडतात आणि मुख्यमंत्री एक वाक्याची प्रतिक्रिया देतात की राजीनामा राज्यपालांकडे पाठवलाय. अशा वेळेला काँग्रेसचे काही अति घटनातज्ञ असतात ते गव्हर्नरनी राज्यपालांनी मंजूर केल्याशिवाय राजीनामा होत नाही इथपर्यंत पांडित्य सांगतात. ह्या सगळा घटनाक्रम हा विधिमंडळामध्ये सगळ्या विरोधी राजकारणाची हवा काढून घेण्यासाठी केलेली खेळी आहे का असा म्हणूनच मला प्रश्न पडतो. आपण बघतो की जेव्हा चार माणसं किंवा सहा माणसं पत्ते खेळत असतात तेव्हा तेच बावन्न पत्ते किंवा त्याच्यात काही जोकर असतील नसतील ते सगळ्यांना वाटलेले असतात आणि प्रत्येकाकडे कमी अधिक स्वरूपाचे पत्ते असतात आणि प्रत्येकजण एक एक डाव जेव्हा खेळत असतो तेव्हा समोरच्याने पत्ता काय टाकला, आधीच्याने पत्ता काय टाकला, त्यानुसार आपल्याला उपलब्ध असलेल्या पत्त्यातून काहीतरी खाली टाकतो. तेव्हा अंदाज घेत घेत जो चाललेला असतो खेळ त्यापेक्षा राजकारण वेगळं असतं का याचा जरा विचार करा, विचार करा याचा. एवढी सोपी गोष्ट नाहीये मित्रांनो. आणि म्हणूनच हे जे अचानक धनंजय मुंडे यांचा विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशीचा राजीनामा आहे त्याकडे बघताना मला जे दिसतंय तसंच आहे का याच्याविषयी शंका आहे. या अधिवेशनाची सुरुवात होण्यापूर्वी तीनही नेते म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री यांची संयुक्त पत्रकार परिषद झाली आणि त्याच्या आधी रविवारी एक लेख प्रसिद्ध झाला होता, त्याविषयी पत्रकारांनी शिंदे वगैरेंना प्रश्न विचारले, हास्य विनोद झाले. अजितदादा म्हणाले तुम्हाला तुमची खुर्ची सांभाळता येत नाही त्याला मी काय करू वगैरे वगैरे. त्यांनी एकनाथ शिंदेना टोमणा मारला, खुर्च्या रोटेटिंग आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले.
ती घटना आणि धनंजय मुंडे यांचा काहीच संबंध नाही का? विरोधकांनी चहापानावर पूर्वसंध्येला बहिष्कार घालणं ही आता नेहमीची बाब झाली आहे. पण त्याच्या आधी एक साहित्य संमेलन झालं दिल्लीमध्ये आणि सगळेच्या सगळे उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री शरद पवार ही सगळी मंडळी दिल्लीत होती. तिथे काही घटना घडलेल्या आहेत. तिथे एका मुलाखतीमध्ये नीलम गोऱ्हेंनी गंभीर आरोप केलेले आहेत. ह्या सगळ्या घटना या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याशी बिलकुल संबंधित नाहीत असं कोणी म्हणेल का? किंबहुना डिसेंबरमध्ये जे नागपूरला हिवाळी अधिवेशन झालं विधानसभेचं किंवा नव्या विधानसभेचं पहिलं अधिवेशन नागपूरमध्ये झालं निवडणुकीनंतरचं, तेव्हापासून आजपर्यंतचा जो घटनाक्रम आहे तो बघितला तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा या सगळ्या मस्साजोग आणि त्यानंतर उठलेलं मोहोळ यातली हवा काढून घेण्याचा एक प्रयत्न आहे का अशी मला शंका येते. मी अगदी महावि महायुतीचा समर्थक आहे, पण महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये जे राजकारण चालू आहे त्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी या मस्साजोग प्रकरणानंतर जरा हवी होताना दिसत होती, वरचढ होताना दिसत होती. प्रचंड बहुमत असून सुद्धा महायुतीला आणि त्यांच्या सरकारला बदनाम करण्यामध्ये यशस्वी होताना महाविकास आघाडी दिसत होती. अशा वेळेला त्यातली हवा काढून घेण्यासाठी धनंजय मुंडेंचा राजीनामा आणि मस्साजोग प्रकरण हे अतिशय कुशलतेने वापरलं गेलं का, मुत्सद्देगिरीने वापरलं गेलं का, अशी मला शंका आहे. मित्रांनो, एक गोष्ट असते की ज्या वेळेला शिकार होते तेव्हा एक शिकारी असतो आणि दुसरी शिकार असते. शिकार बचावात्मक पवित्रात असते आणि शिकारी हा आक्रमक पवित्रात असतो. या सगळ्या मस्साजोग आणि तत्सम प्रकरणांचा बारकाईने विचार केला, बारकाईने तपासणी केली तर एक गोष्ट लक्षात येते की इथे धनंजय मुंडे ही शिकार आहे. हे सगळं प्रकरण डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनापासून सुरू झालं आणि आता जवळजवळ तीन महिने होत आले. या तीन महिन्याच्या काळामध्ये ठरवून ठरवून अगदी मी असं म्हणतो की ठरवून धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध एक बागुलबुवा निर्माण करण्यात आला आणि जणू काय शिकार म्हणजे काय तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा, बाकी ते संतोष देशमुख त्यांचं काय किंवा त्यांची हत्या काय किंवा आणखीन बीड जिल्ह्यामधली कायदा व्यवस्था काय, तिथे माजलेली गुंडगिरी आणि खंडणीखोरी म्हणजे काय, हे सगळे विषय मागे पडत पडत सगळंच्या सगळं लक्ष किंवा ताकद लावली गेली ती धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी. आणि अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे यांचा अचानक आलेला राजीनामा या सगळ्या प्रकरणातली हवा काढून घेण्यासाठी आहे का, हे म्हणूनच मला शंकास्पद वाटतं. आणि ही मिलीभगत अगदी विरोधकांची आणि सत्ताधाऱ्यांची ही मिलीभगत आहे का अशी शंका होत वाटते. कारण हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि सत्ताकारणामध्ये अत्यंत महत्त्वाचं असलेलं अधिवेशन जर योग्यरित्या पार पाडायचं असेल तर त्यामध्ये हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायला लागतात. सगळ्या गोष्टी की आम्हीही विरोधक आहोत, ते सत्ताधारी आहेत, पण आमची मिलीभगत आहे हे दाखवायचं नाही आणि जनभावनेशी खेळ करायचा असा प्रकार सत्ताधारी आणि विरोधकांनी केला काय हा प्रश्न विचारला गेला पाहिजे. दुर्दैवाने तो विचारला जाणार नाही, कारण माध्यम आणि पत्रकारिता ही इतकी उथळ झालेली आहे की राजकारण बाजूला पडले आणि फक्त सत्ताकारण चालू आहे. या सगळ्या प्रकारामध्ये तुम्ही बारकाईने बघा, विरोधी पक्षामध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये जे तीन पक्ष प्रमुख आहेत त्या पक्षापैकी कोणालाही नाव घेण्यासारखी आणि प्रतिष्ठा दाखवण्यासारख्या विधानसभेच्या आमदारांची संख्या निवडून आणता आलेली नाही. तीन मोठे विरोधी पक्ष आहेत, प्रमुख आहेत, पण त्यांना विरोधी नेतेपद मिळवणं सुद्धा अवघड झालेलं आहे. इतकी आमदारांची संख्या त्यांची कमी आहे. विधान परिषदेतलं विरोधी नेते पद आम्हाला द्या, इथलं तुम्ही घ्या, इतकी लाचार सौदेबाजी करायची वेळ त्यांच्यावर आली आहे की जे निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदावरून एकमेकाच्या उरावर बसायला निघाले होते. हे मी आत्ता एवढ्यासाठी सांगतोय की साध्या विरोधी नेतेपदासाठी विधानसभेतल्या ज्यांना आज सत्ताधाऱ्यांच्या समोर लाचार व्हावं लागतंय आणि त्यासाठी जमेल तितकं शरद पवार गट असो, काँग्रेस असो किंवा उबाठा शिवसेना असो, हे सत्ताधारी महायुतीशी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांना प्रत्येकाला आपलं राजकारण पुढे रेटण्यासाठी पळवाट हवी आहे. ती पळवाट या धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यातून शोधली गेली आहे का, निर्माण केली गेली का, याचा विचार केला पाहिजे.
याचा शोध घेतला पाहिजे की अचानक राजीनामा आणि हे सगळं होताना हे कुठले तरी फोटो आले आणि ते फोटो बघितल्यानंतर प्रत्येकजण विचलित झालाय असं जे दाखवलं जातं, हे फोटो आज काढलेले नाही असतील तर ते कमीत कमी तीन चार महिन्यापूर्वीचे फोटो आहेत. ज्यावेळेला प्रत्यक्ष गुन्हा घडला, संतोष देशमुख यांचं हत्याकांड झालं, त्यावेळेला झालेले काढले गेलेले फोटो आहेत आणि ते बघून अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू वगैरे येत आहेत. पण मग हे फोटो इतके दिवस कुठे गुडूप झाले होते? अचानक विधानसभेचं अर्थसंकल्पी अधिवेशन सुरू झालं असताना हे फोटो कुठून आले याचा विचार म्हणूनच अगत्याचा आणि आवश्यक होऊन जातो की याच्यात ते केजरीवाल म्हणायचं ना, सब मिले हुए है. मला असं वाटतं की महायुती आणि महाविकास आघाडी या सगळ्या प्रकरणात मिले हुए, मिली भगत आहे असा आरोप करण्याची वेळ आलेली आहे. जर धनंजय मुंडे हे त्या करुणा शर्मा आणि त्यांच्या भगिनी प्रकरणामध्ये तात्काळ हो ती मी दुसऱ्या विवाहाची दुसरी बायको आहे, तिच्या मुल तिची मुलं ही माझी मुलं आहेत आणि त्यांचा सगळा खर्च मी उचलतो वगैरे वगैरे फटाफट कबूल करून मोकळे होतात, तर मग वाल्मिक कराड किंवा संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी प्रकरण इतकं ताणून का धरलं होतं? नैतिकता किंवा काय ते वैद्यकीय कारण जे आज पुढे केलं जातं हे एक दीड महिना पुढे अलीकडे करता आलं असतं आणि या सगळ्या प्रकरणातली हवा आधी काढून घेता आली असती, पण हा विषय ताणला गेला आणि विरोधकांना सुद्धा निवडणुकीतला आपला जो दारुण पराभव आहे तो लपवण्यासाठी एक निमित्त सत्ताधारी गटाने निर्माण करून दिलं आणि बघा धनंजय मुंडेंचा आम्ही राजीनामा मिळवून दाखवला. हे करून आपलंही राजकीय अस्तित्व कायम आहे, आपला दबदबा कायम आहे हे विरोधकांना दाखवण्याची सोय सत्ताधारी गटाने निर्माण करून दिली का, अशी ही मला शंका वाटते. सगळे एक मला आठवतं हिटलरच्या कुठच्या माईनकाममध्ये त्याने म्हटलेलं आहे की जनतेच्या भल्यासाठी जनतेला किती भयंकर उल्लू बनवावं लागतं हे अनेकांना माहिती नाही असं हिटलर म्हणायचा. मला आज त्याची आठवण येते की सत्ताधारी आणि विरोधक दोघेही मिळून हे प्रकरण निपटून टाकण्यासाठीच धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन हा विषय संपवायला बघतायत का? कारण मित्रांनो, आता धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणात पुढे आता कायदेशीर प्रक्रिया सुरू होईल आणि त्यामुळे त्याबद्दल अधिक चर्चा वगैरे करणं मित्रांनो, त्या प्रकरणामध्ये तपासात पुढे काय काय झालंय हे अजूनही समोर आलेलं नाही. धनंजय मुंडेंचा राजीनामा दिल्यामुळे संतोष देशमुख या हत्याकांडामधला न्याय होऊ शकत नाही. एक मंत्र्यांचा राजीनामा ही माझ्या मते फार दुय्यम गोष्ट आहे. एका खंडणीखोरीतून एका गावाच्या सरपंचाची हत्या झालेली आहे, त्याला चौकात आणून फाशी द्या किंवा कुठे जाहीरपणे फाशी द्या या गर्जनांना काहीही अर्थ नाही, त्यातलं काहीही होणार नाही. ज्याचं सर सरळ चित्रण दिसत होतं त्या अजमल कसाबला सुद्धा कायद्यामध्ये दोषी ठरवून फाशीची शिक्षा झाल्यानंतर त्याचा फाशीतून वाचवण्यासाठी सुद्धा अनेक प्रयोग अफजल गुरु आणि अजमल कसाबचे झाले. तोच आपला देश आहे आणि तीच आपली न्यायव्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था आहे. अशा परिस्थितीत तुम्ही डोळ्यात अश्रू आणून आणि असली नाटकं करून चौकात फाशी द्या वगैरे बोललात म्हणून काही होणार नाही. एवढंच यातून कळतं की ज्याने राजरोस पावणे दोनशे माणसं, निरपराध माणसं गोळ्या घालून मारली किंवा निर्भया प्रकरणात सुद्धा फाशी व्हायला आठ दहा वर्ष निघून गेली, अशा देशाच्या कायदा व्यवस्थेला जागं करण्याऐवजी त्यातून जे गलिच्छ राजकारण खेळलं जातं आणि न्यायाचा टाहो फोडणारे डोळ्यात अश्रू आणून जेव्हा असली नाटकं करतात तेव्हा आपण किती असुरक्षित आहोत. आपल्या आयुष्याशी सगळ्या पक्षाचे राजकारणी किती गलिच्छ खेळ करतात याची साक्ष मिळत असते. आणि म्हणून जे काय झालेलं आहे, धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर संतोष देशमुख, मस्साजोग ते हत्याकांड किंवा खंडणीखोरीचे गुन्हे हे सगळे दृष्टीआड होता कामा नयेत. मला असं वाटतं की यात जे राजकारण आहे ते उलगडलं गेलं पाहिजे, उलगडलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हातात आसूड घेऊन उभं राहिलं पाहिजे. राजकीय थातूरमातूर निर्णय किंवा भूमिका किंवा काय ते उपाय कारवाया उपयोगाच्या नाहीत. कारण जर महाराष्ट्राला आर्थिक प्रगतीपथावर न्यायचं असेल तर कायदा व्यवस्था ही अत्यंत कठोर असली पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि म्हणून मी जरी युतीचा समर्थक असलो तरी आज माझ्या मनात याविषयी अनेक शंका आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा, नाट्यमय राजीनामा, अचानक राजीनामा ही मला महायुती आणि महाविकास आघाडी यांची मिलीभगत वाटते, हे ठामपणे सांगण्यासाठीच मी हा व्हिडिओ केला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.